Baba Hanumanji ko Pranam. Mahan Tyagi Baba Jumdevji ko Pranam. Parmatma ek. भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्म साधण्याकरता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ timki टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे कळमना शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची पंधरवाडी charcha baithak बाबांचे सेवक श्रीमाननीय तिजारे भाऊ यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. सौ वाराणसी आई टुबरीकर उपस्थित आहेत, आईला माझा नम प्रणाम. तसेच आजच्या बैठकीला लाभलेले कळमना परिसरातील ज्येष्ठ मार्गदर्शक हेमराजभाऊ वैद्य यांना माझा नमस्कार. तसेच माझे व माझे परिवाराचे मार्गदर्शक ठाकरे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच कळमना परिसरातील ज्येष्ठ सेवक वाडीभस्मे काकाजी, महिन काकाजी, राजूभाऊ गोडकरेजी यांना माझा नमस्कार. तसेच या चर्चाकडे उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाळ सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. या मार्गाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या परिवारावर एवढे सारे दुःख आले होते की त्यां खूप मोठे दुःख आले होते, म्हणून त्यांनी बाबांनी खूप सारे प्रयत्न केले, पण एका संन्याशांनी त्याला बाबांना मंत्र दिला आणि बाबांनी एका भगवंताची प्राप्ती केली आणि आपलं कुटुंब सुखी केलं. पण बाबाला वाटलं की आपण आपला परिवार सुखी केलो त्यात नवल काय, पण असे अनेक आपल्या अनेक असे लोक दुःखी जीवन जगत आहे की ही परमेश्वरी कृपा सर्वांच्या मा सर्वांच्या कामी लागली पाहिजे, म्हणून बाबांनी मानव धर्माची स्थापना करून मार्गदर्शकाच्या माध्यमातून गावखेड्यात ही कृपा सर्व सेवकांना निष्काम भावनेने वाटून दिली आणि आपलं सर्वांचे परिवार सुखी आणि समाधानी जीवन जगत आहो. आज खूप सुंदर सुंदर असे मार्गदर्शन झाले. राखडे भाऊनी सुद्धा खूप सुंदर असं शब्द शब्द कसा आपण शब्दाचे महत्त्व काय त्यांनी आपल्या सेवकांना पटवून दिले आणि शब्द सर्वांनी शब्द हे पटवून दिले आणि त्यांनी सांगितले की आपण मार्ग देण्याआधी दुःखी असतो, पण मार्गावर सुखी होतो, पण नंतर आपला त्याग वगैरे झाल्यावर आपण का बरं दुःखी होतो, त्यावरच एक असं अनुभव आहे. मौजा परिसरातील एक परिवार होता, त्यांचे कार्य होते आनंदधाम रामटेकवरून परंतु त्या सेवकाला वाटलं की ते आपल्या मौद्याला रामटेक आनंदाची बैठक वगैरे होत नाही, म्हणून त्या सेवकांनी कार्यकर्त्यांना फोन विचारलं, काकाजी म्हणे मौदा मौद्या रामटेक क्षेत्राची बैठक काय आमच्या परिसरात होत नाही, म्हणून मी कार्य बदलवत आहे. तो कार्यकर्ता म्हणे ठीक आहे बेटा, कार्य बदलवून घे. त्यांनी आपल्या परिसरातीलच एका मार्गदर्शकाकडून कार्य घेतले आणि त्यांचं जीवन सुखी समाधानी झालं. नंतर त्यांचं त्याग वगैरे झालं, सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण नंतर बघा त्या सेवकामध्ये अहंकार आला. म्हणजे कसं की आपण कुठं बैठकीत चाल म्हणायचं असलं तर मला काम आहे, कुठं काय जायचं असलं मला कार्यक्रम आहे, माझ्या घरी पाहुणे आहेत, असं करता करता त्याचे दिवस खूप चालत गेले. काही कालांतराने त्याच्या पोटात दुखू लागलं आणि खूप त्याला पेन होत होता आणि तो नंतर भंडाऱ्याला दवाखान्यात गेला आणि डॉक्टरने सांगितलं की तुझ्या दोन्ही किडन्या फेल झाल्या आहेत. फेल झाल्या आहेत म्हटल्यावर त्याच्या घरी पूर्ण रडणं रोडणं सुरू झालं, पत्नीचं सुद्धा रडणं सुरू झालं, आपण कुठंतरी चुकलो, कुठंतरी चुकलो. नंतर ती पत्नी मार्गदर्शकाकडे गेली. मार्गदर्शक म्हणाले, बाई तू तर खूप दिवसानंतर आली, कशी का आली बा आज, की खूप चार पाच वर्षानंतर माझ्या आज कसे का घर दिसलं. ते रडायला लागली. कार्यकर्ता म्हणे बघा तुम्हाला म्हणे मी बैठकीत यायला सांगतो, कुठे यायला सांगतो, तुम्ही येत नाही आणि आता हे दुःख आले म्हणून तू माझ्यापर्यंत आली का? तू मला नको सांगू, त्या परमेश्वराला सांग. परंतु आपले शनिवारला मौदा आश्रमला बैठक होते, तू बैठकीत ये आणि भगवंताला माफी माग. बघा शनिवारचा दिवस आला आणि ते शेवकीनबाई मौदा आश्रमला गेली त्या सेवकांना पकडून आणि त्या बैठकीत त्यांना मार्गदर्शन करण्यास सांगण्यास मार्गदर्शन करण्यात उठवण्यात आले आणि त्यांनी आपल्या चुकीची माफी मागितली. पण बघा परमेश्वराची कृपा किती महान आहे. आणि त्या मार्गदर्शकाने काय म्हटलं, तुला तुला काहीच झालं नाही, तू उद्या दवाखान्यात जा आणि पुन्हा सोनोग्राफी वगैरे करून घे. नंतर त्यांनी डॉक्टरकडे गेला आणि सोनोग्राफी केली तर डॉक्टर एकदम अचंबित झाला की असं कसं झालं, कारण की काल मी रिपोर्ट काल मी सोनोग्राफी वगैरे केली, त्याच्या किडन्या दोन्ही फेल दाखवत होत्या, आज असं कसं की याची किडनी एकदम रिकवर होत आहे, म्हणून रिकवर होत आहे. म्हणून तसंच मग एका सेवकाने त्याला सांगितले की एका ठिकाणी औषधी भेटते, तू त्याची औषधी खा. तो सेवक झोपून गेला त्या ठिकाणी आणि औषधी घालून तो आपल्या पायाने चालत आला. अशी एवढी महान कृपा आहे बाबांनी आपल्या सेवकांना वाटून दिली आहे. फक्त मोहमाया अहंकाराला दूर करा तर भग परमेश्वर आपल्याला कुठंच कमी पडू देत नाही. आणि तो सेवक आज सुखी आणि समाधानी जीवन जगत आहे. बघा आता येणारा सर्वांनी सांगितलंच आहे की येणारा तीन एप्रिल महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा जन्मोत्सव सर्वांनी मोठ्या उत्साहाने हा जन्मोत्सव पार पाडला पाहिजे. कारण की खरं आहे की आपण कुठलाही कार्यक्रम असतो, आज मगाशी सांगितलं वैद्यताईंनी की त्यांच्या बहिणीच्या मुलीच्या लग्न त्यांनी तीन महिन्यापासून तयारी करणं सुरू केली, पण आपल्या आपण ज्या ज्यांच्यावरून सुखी आणि समाधानी झालो तसे महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची यांच्या जन्म एकशे तीनवी जयंती आपल्याला आता तीन एप्रिलला येत आहे, म्हणून मोठ्या उत्साहात आपल्याला सा साजरी पार पाडायची आहे. कारण की आज आपल्याला महान त्यागी बाबा जुमदेवसारखा गुरु मिळाले नाही असते तर आज आपण कुठं असतो, कुठं देशी भट्टीत पडला असता तर कुठे कोणाच्या हा अंगावर हात चढले असते आणि कुठल्या कुठे राहिलो असतो. म्हणून आज आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीची जे जयंती आहे मोठ्या उत्साहाने पा झालीच, मोठ्या उत्साहाने पार पडलीच पाहिजे. आणि हे प्रत्येक सेवकाची जबाबदारी आहे की मोठ्या उत्साहाने आपण त्या कार्यक्रमाला फुल नाही फुलाची पाकळी देऊन सन्यारी तर नसल जमेत तर त्या कार्यक्रमात सहभागी होऊन मोठ्या जास्तीत जास्त संख्येने खरंच की आपला परमात्मा एक परिवार काय आहे आणि किती त्याची शक्ती आहे अशी सर्व अनेकवाले जेव्हा म्हणतात की परमात्मा म्हणजे काय हे सर्वांना आपल्याला दाखवून दिलं पाहिजे. हेच ह्या क्षणी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो की तीन एप्रिलला येऊन आपली उपस्थिती दर्ज करून सारी कार्यक्रम भव्य दिव्य पार पाडला पाहिजे. ह्या प्रसंगी एवढेच सांगतो आणि आजच्या आजची charcha baithak संपली असे मी जाहीर करतो. सर्वांना आदरपूर्वक नमस्कार.